दत्तात्रय तुकाराम काळे यांनी पंढरपूर नगरपरिषद येथे आमरण उपोषण सुरू केले आहे. अनिल नगर व उपजिल्हा रुग्णालय परिसरातील अतिक्रमणबाबत आमरण उपोषण सुरू केले आहे. पंढरपूर येथील अनिल नगर व उपजिल्हा रुग्णालय परिसरात मोठ्या प्रमाणात अतिक्रमण चालू असल्याचा आरोप दत्तात्रय काळे यांनी केला.
आज या ठिकाणी अनिल नगर भागामध्ये कॉटेज हॉस्पिटलच्या पश्चिमेच्या बाजूला काही राजकीय लोकांनी प्लॉटिंग पाडल्यासारखं अतिक्रमण करून त्या ठिकाणी विक्री केलेलं आहे. ते अतिक्रमण काढावं म्हणून आणि तसेच 4 नंबर शाळेच्या उत्तरेकडील बाजूच्या भिंतीला त्याच पद्धतीनं पत्रा शेड मारून विक्री करण्याचं काम काही राजकीय लोकांनी त्या ठिकाणी केलेलं आहे. तो कॉटेज हॉस्पिटलचा रोड असल्यामुळे आणि कॉटेजच्या पश्चिमेच्या बाजूला जो रोड आहे तो चंद्रभागेच्या नदीला जाणारा रोड आहे, त्यामुळे ते अतिक्रमण काढणं खूप गरजेचं आहे. त्यासाठी गेल्या 24 तारखेला पहिलं पत्र या ठिकाणी माननीय नगर परिषद उपमुख्याधिकारी माननीय सुनीलजी वाळुजकर साहेब यांना पत्र दिलं होतं. त्याच्यानंतर स्मरणपत्र म्हणून, आठवण म्हणून 29-27 तारखेला परत दुसरं पत्र मी त्यांना त्या ठिकाणी दिलं, पण त्यावर कसलीही कारवाई या ठिकाणी नगर परिषदेनं त्यांच्या अधिकाऱ्यांना घेतली नाही. कारण काही राजकीय लोकांचा दबाव त्यांच्यावर आहे की काय असं या ठिकाणी मला जाणवतंय आणि राजकीय लोकांचा सहभाग त्यामध्ये आहे का असं जाणवतंय. कारण त्या अतिक्रमणामुळे सिव्हिल हॉस्पिटल, कॉटेज हॉस्पिटल त्या बाजूला असल्यामुळे एवढी अडचण त्या ठिकाणी येणार आहे. आणि सर्वात जास्त अनिलनगर भागामध्ये मोठमोठे मठ आहेत, आश्रम आहेत. उद्याच्या आषाढी वारीला त्या ठिकाणी त्यांचे ट्रक येणार, त्यांच्या ठिकाणी पालखी येणार, त्या ठिकाणी पालखीचा असलेले ट्रॅक्टर येणार. अक्षरशः ज्या बाजूला ह्याच्या आधी ज्या बाजूला कॉटेज हॉस्पिटलच्या पश्चिमेच्या बाजूला मी उल्लेख करत आहे त्या रोडला ह्यांची वाहनं उभा राहत होते, पण त्या ठिकाणी आज हा पत्रा शेड उभा राहिल्यामुळं वारकरी बंधूंचं त्या ठिकाणी ट्रक आणि त्यांचे पालखी उभा करण्याची आज त्या ठिकाणी बिकट अवस्था त्या ठिकाणी झालेली आहे. आणि ते जर त्यांनी रोडवर उभा केले तर भविष्यामध्ये जर एखादी कमी जास्त दुर्घटना जर यात्रा कालावधीमध्ये घडली तर अँब्युलन्सला जाण्यासाठी रस्ता त्या ठिकाणी राहणार नाही. त्यामुळे मी प्रशासनाला विनंती केली की त्या भागामध्ये अतिक्रमण वाढत आहे, या 6 महिन्यातच त्या भागामध्ये ते पत्राशेड पडलेले आहेत, तर ते अतिक्रमण प्रशासनानं काढावं. पण गेल्या 8 दिवसापासून पाठपुरावा या ठिकाणी मी करतोय, त्यांना पर्सनली कॉलवर बोलतोय, पण कसल्याही प्रकारचा प्रतिसाद या ठिकाणी प्रशासनाकडून मिळालेला नाही. त्यामुळे ह्यामध्ये प्रशासनही सहभागी आहे की असं काय वाटतं. या ठिकाणी 2010 सालीचा GR आहे, महाराष्ट्र शासनाचा GR आहे की शासकीय मोकळी जागा असेल, गायरान असेल किंवा जी अक्वायर केलेली जागा असेल त्या जागेत जर कुणी अतिक्रमण करत असेल तर नगर परिषदेनं ते तात्काळ ते अतिक्रमण काढून त्याच्यावर कारवाई करावी असं ह्या GR मध्ये उल्लेख आहे. पण बिकट अवस्था अशी आहे की नगरपालिका आपलं झोपेचं सोंग घेते का झोपली हे या ठिकाणी सांगता येत नाही, कारण त्या ठिकाणी अतिक्रमण वाढत असून सुद्धा या ठिकाणी प्रशासन मात्र कुठल्याही नजरेनं त्या ठिकाणी डोकून बघायला तयार नाही. त्यामुळं आज 1 तारखेपासून या ठिकाणी मी उपोषणाला सुरुवात केलेली आहे. जोपर्यंत ते त्यातले अतिक्रमण काढत नाहीत तोपर्यंत हे आमरण उपोषण मी सोडणार नाही.